नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन साठण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण 20 दिवसापर्यंत चर्चा करत आलो. खरोखर खूप कमी खर्च होतोय. गरज वाटली, वातावरण बिघडलं तरच वेगळ्या औषधांच्या फवारण्या घेऊया, अन्यथा आवश्यकतासुद्धा आहे असं मला वाटत नाही. माझं स्पष्ट मत आहे की बागेत खर्च इतकाच करावा की उत्पादन दुर्दैवानं आपल्या हातात नाही आलं तरी आपल्या परिस्थितीवर परिणाम होणार नाही, इतकी काळजी आपण घ्यायला पाहिजे आणि इतकाच खर्च करावा. 21व्या दिवशी आपण बागेला हेक्झाकॉन्झॉल म्हणजे कॉन्टॉप किंवा तत्सम कोणतंही EC SC फॉर्म्युलेशनमध्ये जे आहे ते द्या. 100 लिटर पाण्यासाठी 100 ml कॉन्टॉप, त्यात कॅपटॉप 100 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम आणि 100 ग्रॅम यश चिलेटेड कॅल्शियम आणि 100 ग्रॅम यश बोरान आपण त्यात देतोय. 22व्या दिवशी किंवा 23व्या दिवशी जर घडाचा रंग बदलला असेल तरच आपण GA देतोय. 22व्या दिवशी आपण 100 लिटर पाण्यासाठी अँट्राकॉल 200 ग्रॅम, 2 ग्रॅम 100 लिटर पाण्यासाठी GA आणि वाय पॉवर 100 लिटर पाण्यासाठी 25 ml आणि यश चिलेटेड झिंक पाकळ्या चांगल्या सुटण्यासाठी आपण 100 ग्रॅम देतोय. लक्षात घ्या, जर आज म्हणजे 22व्या दिवशी घडाचा रंग बदललेला नसेल तर हा स्प्रे आपण 23व्या दिवशी द्यायचा आहे. पण कुठल्याही परिस्थितीत GA देत असताना घडाचा रंग हिरव्याकडून पोपटीकडून हिरवा झालेला असावा. ह्याच दरम्यानच्या काळात आपण GA booster वापरण्याचा प्रयत्न करतो. बागायतदार बंधू, GA booster वापरा, पण ते GAचं द्रावण तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी टाका. किती टाका, त्या पाण्याचा pH 5.5पर्यंत येईल इतकाच टाका. त्यामुळं pH maintain करून घ्या. 23व्या दिवशी बागेला आपण 100 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम ॲक्रोबॅट आणि 100 ग्रॅम पॉलिराम आणि 100 ml इमिडा आपण देतोय. जर 23व्या दिवशी घडाचा रंग बदललेला नसला 22व्या दिवशी, तर 23व्या दिवशी ह्यातच आपण तो पाठीमागे राहिलेला GA आपण 23व्या दिवशी देतोय. समजा माल कमी आहे यंदा, तर आपण डिपिंग करायचं असेल तर GAची फवारणी टाळा आणि डिपिंग करून घ्या. डिपिंग करताना 10 लिटर पाणी, लांब व्हरायटी असतील किंवा GA bunch थोडासा कवळा राहिलेला असेल, म्हणजे थोडासा पोपटी दिसत असेल तर 15 ppm GA. Y power आपल्याला त्यात 100 लिटर पाण्यासाठी 10 ml पाण्यासाठी 10 लिटर पाण्यासाठी 5 ml, त्यातच थोडंसं डावणीचं एखादं औषध टाका. 10 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम यश चिलेटेड झिंक टाका आणि अशा द्रावणाचा pH 5.5 करून घेणे इतपत डिपिन विनिन जे टाकायचे ते टाका आणि ते डिपिंग घ्या. 24व्या दिवशी आपण पुन्हा मॅजिक स्प्रे देतोय आणि त्यात कीटकनाशक म्हणून आपण कोणतंही कीटकनाशक टाकलं, म्हणजे कॅलरॉन द्या किंवा आसाटाप द्या किंवा प्रोक्लेम किंवा ॲक्ट्रा 100 लिटर पाण्यासाठी 25 ग्रॅम जरी आपण दिला तरी आपण तिथे कीटकनाशक म्हणून आपण ते काम करूया. बागायतदार बंधूंनो, 25, 26, 27 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. ह्यासाठी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे 25, 26, 27, 28, 29 आणि 30 या 6 दिवसासाठी आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलतोय, कारण बोलणं थोडंसं विस्तृत होणार आहे, पण खूप गरजेचं आहे. माझी विनंती आहे की हा व्हिडिओ नेमकेपणाने इतर लोकांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.